नमस्कार, मी हर्षा आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. ती सुद्धा साधीशी पण उत्कृष्ट चवीने भरलेली अशी रेसिपी आहे आपली आजची. सर्वात आधी Harsha CHAUDHARI तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण मिक्स व्हेज करणार आहोत, ते सुद्धा घरात जे काही साहित्य होतं मी त्यात आज मिक्स व्हेज बनवणार आहे. आज सुचतच नव्हतं की काय भाजी बनवायची डिनरमध्ये, पण फ्रीजमध्ये जे काही आहे ते काढलं मी आणि त्याची अशी रेसिपी बनवलेली आहे. पण मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते, खूप उत्कृष्ट झालेली होती, खूप चवीला खूप भन्नाट झाली होती आणि त्यासोबत मी मस्त अशा मसाली मसाले चपाती बनवली होती, ती सुद्धा खूप चवीला उत्कृष्ट झालेली होती. चला तर आपण आधी रेसिपीकडे म्हणजेच आपल्या भाजीकडे वळूया. मी आधी हिंग घातलेला आहे, तेजपान घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, त्यानंतर मोहरी जिरं घालायचं. यात वांगे, टमाटर, सिमला मिर्च आणि काही चवळीचे दाणे होते मी शिजवलेले, ते मी काढलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान लालसर होईल तोपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे मी लसूण सुद्धा त्यात नंतर घातलेला आहे. कांदा आपण टाकल्यानंतर लसूण घालणार आहोत. या प्रकारे बघा मस्त असा कांदा लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण भाजीला मिरचीची चव येण्यासाठी बघा मी दोन डाळ मिरची अशा थोड्या कट करून त्यात घातलेल्या आहे की त्यात थोडी मिरचीची चव येईल. जसं आपल्याला तिखटची भाजी बनवायची आहे, तिखटाची भाजी बनवायची आहे म्हणून पण मी एक डाळ मिरची, हिरवी मिरची यात यूज केलेली आहे. त्यानंतर बघा मी वांगी आणि बटाटा व्यवस्थित धुवून, स्वच्छ धुवून यात आता टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे एक टमाटर घेतलेलं होतं ते सुद्धा मी यात टाकलेलं आहे. त्यानंतर एक शिमला मिर्च आणि चवळीचे जे दाणे होते मी शिजवलेले ते सुद्धा मी यात टाकून घेतलेले आहे. तर या प्रकारे सर्व जिन्नस आपण यात टाकून घेतल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांकरता शिजण्यासाठी ठेवणार आहोत. झाकण काढायचं नाही, वाफेवरती आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. बघा पाच मिनिटं झालेली आहेत. गृहिणी म्हटली म्हणजे आपल्याला संध्याकाळ झाली किंवा सकाळ झाली म्हणजे रोजचाच प्रश्न असतो आपण काय बनवायचं, आणि आपल्याला सुचतही नाही वेळेवरती की आपण आज डिनरमध्ये काय बनवायचं किंवा मॉर्निंगला काय बनवायचं. तर एखाद्या वेळेस आपण जे काही भाज्या अवेलेबल असतात आपल्या फ्रीजमध्ये त्याची सर्व एकत्र करून म्हणजे मिक्स व्हेज आपल्याला बनवता येते. बघा या प्रकारे मी आता यात तिखट घातलेलं आहे. साधारणतः मी चार चमचे तिखट घातलेलं होतं आणि मी दोन चमचे गोडाचा मसाला घातलेला आहे. ह्या गोडाच्या मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, प्लीज तुम्ही बघा.
मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक पाठवीनच. नंतर मी हळद आणि यावरती धनापूड देखील घातलेली आहे आणि झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा हे पाच मिनिटांकरता शिजू देणार आहोत. त्यानंतर बघा मी हे व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर
यात आपण पाण्याचा वापर करणार नाही. यात आपण फक्त जे काही तेल आपण यात घातलेलं आहे त्यातच ही पूर्ण भाजी आपण शिजवून घेणार आहोत. या प्रकारे बघा व्यवस्थित मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण पूर्ण शिजेल तोपर्यंत हिला झाकण ठेवून शिजू देणार आहोत. बघा मस्त कलरही खूप छान दिसतो आहे. आणि मी जो गोडाचा मसाला बनवला आहे मैत्रिणींनो, त्या गोडाच्या मसाल्याची प्रत्येक भाजीला फार उत्कृष्ट अशी चव येत असते. तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही वापरून बघा आणि मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला मसाला आणि ही रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली. प्लीज मला कमेंटद्वारे तुम्ही कळवत चला. बघा या प्रकारे झाकण ठेवून आपण ही भाजी साधारणतः पंधरा मिनिटांमध्ये व्यवस्थितरित्या शिजून तयार होते ही भाजी. आपण दोन ते तीन मिनिटांनंतर हे आपण थोडं हलवत घेणार आहोत, जेणेकरून ते जळायला नको. बघा या प्रकारे पूर्णपणे भाजी तयार झालेली आहे आणि मी यावरती कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तर आपण कोथिंबीर घातल्यानंतर अजून झाकण ठेवून ही साईडला ठेवणार आहोत. बघा काहीशी या प्रकारे आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. कलरही खूप छान दिसतो आहे. आता मसाला चपातीकडे वळूया. मी साधारणतः बघा सात ते आठ पोळ्यांची कणिक घेतलेली आहे ही. यात मी थोडी काळी मिरची घातलेली आहे. काळी मिरचीमुळे चपातीला थोडा तिखटपणा येत असतो आणि मसाला चपाती खायला अप्रतिम लागत असते, यामुळे आपण थोडी काळी मिरची घालायची. त्यानंतर आपण यात जिरे पूडचा देखील वापर करणार आहोत बघा. आणि मी थोडं तेल दिलेलं आहे, तेल टाकलेलं आहे मोहन म्हणून. त्यानंतर आपण व्यवस्थित हे कणिक भिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे बघा मी कोथिंबीर आणि मेथीची भाजी घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे. त्यात मी गोडाचा मसाला आणि हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. यात आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स व्हेजसोबत ही मसाला चपातीचं कॉम्बिनेशन खूप सुंदर जमलेलं आहे मैत्रिणींनो आणि चवीलाही फार अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. मी करून पाहिलं होतं, मला वाटलं नव्हतं की ही रेसिपी इतकी चविष्ट बनेल, पण खरंच खूप छान चविष्ट बनलेली आहे ही रेसिपी. बघा या प्रकारे मी आता मसाले चपाती बनवायला घेतली आहे. ज्या प्रकारे मी लच्छा पराठा आपण बनवतो त्या प्रकारेच आपल्याला ही बनवायची आहे. त्यात फक्त आपल्याला हे जे मिश्रण मी तयार केलेलं आहे ते आता आपल्याला भरून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण लच्छा पराठा प्रकारे याचा गोळा करून घेणार आहोत आणि चपाती बनवून घेणार आहोत. बघा या प्रकारे तुम्हाला बटर लावायचं असेल तुम्ही बटर लावू शकता किंवा तूप लावायचं असेल तुम्ही तूप लावू शकता. मी यात लावण्यासाठी बटरचा वापर केला होता. बघा या प्रकारे तव्यावरती आपण मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी पोळी आपण शेकून घेणार आहोत. बघा मी बटर टाकलेलं आहे. बटरही पूर्ण पोळीला आपण व्यवस्थित लावून घेऊया. ती व्यवस्थित खरपूस अशी भाजली जाणार नाही तोपर्यंत आपण हिला छान तव्यावरती शेकून घेणार आहोत. बघा जितकी क्रिस्पी आणि खरपूस मसाला चपाती ही तयार होते तितकीच ही अप्रतिम लागत असते खायला. बघा या प्रकारे मस्त अशी मसाला चपाती तयार झालेली आहे आणि पूर्णपणे आपली मिक्स व्हेज आणि मसाला चपाती तयार झाली आहे.
बघा या प्रकारे मस्त dinner recipe आपली तयार झालेली आहे.
आपलं डिनर
मिक्स व्हेज आणि मसाला चपाती कॉम्बिनेशन खूप सुंदर झालेलं आहे आणि चवीलाही अप्रतिम झालेलं होतं मैत्रिणींनो. तुम्हाला नक्कीच आवडेल. मला कमेंट्सद्वारे देखील नक्की कळवा, तुम्ही बनवून बघा. चला तर भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.